वसंत विहार येथील तुळशीधाम भागात बुधवारी पहाटे एका सत्तावीस मजली इमारतीतील सदनिकेत अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा मृत्यू झाला. वसंत विहार येथील तुळशीधाम भागात बुधवारी पहाटे सत्तावीस मजली इमारतीतील सदनिकेत अचानक आग लागली. या आगीतून कुटुंबियांना वाचवताना अरुण केडिया यांचा मृत्यू झाला. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. तुळशीधाम येथील निळकंठ पाम्स ही सत्तावीस मजली इमारत आहे. या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर अरुण केडिया, त्यांचे वडील नाथमल, पत्नी अनिशा, मुलगी अनन्या आणि मुलगा अविनाश यांच्यासोबत ते वास्तव्यास होते. बुधवारी पहाटे तीन वाजताच्या सुमारास त्यांच्या फ्लॅटमध्ये अचानक आग लागली. या आगीनंतर अरुण यांनी कुटुंबियांना सदनिकेतनं बाहेर काढलं, परंतु ते स्वतः बाहेर पडू शकले नाही. त्यांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.